नमस्कार मंडळी, येत्या गुढीपाडव्यानिमित्त आपण गुढीला लावण्यासाठी साखरगाठी कशा बनवायच्या ते बघणार आहोत, तेही आप्पे पात्रामध्ये. हा मी गोदडीचा धागा घेतलेला आहे जाड, तो धुवून घेतलेला आहे. आपण आता आप्पे पात्र तयार करूया. आप्पे पात्रामध्ये मी अशा प्रकारे थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावलेली ना आपल्या गाठी निघायला सोपं जातं, म्हणून अशा प्रकारे तूप लावून घ्यायचं. तूप लावून झाल्याच्या नंतर जो आपण धागा धुवून ठेवला होता तो धागा अशा प्रकारे आपण आप्पे पात्रामध्ये लावून घेऊया. व्हिडिओमध्ये जसे दाखवले तशा प्रकारे तुम्ही लावून घ्या. ह्याच्याने काय होईल, आपण साखर टाकणार त्याच्यामध्ये पाक टाकणार ना तो निसटणार नाही, व्यवस्थित होईल. एक मी भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी एक पेला, चहा प्यायचा पेला असतो ना तो पेला भरून मी साखर घेतलेली आहे. आता आपल्याला ना साखर बुडेल एवढंच पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. आणि आता मी गॅस चालू करणार आहे. व्यवस्थित त्याला हलवून गॅस साखर वितळेपर्यंत आपण वाट बघूया. हे बघा, साखर पूर्णपणे वितळलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ना 2 चम्मच दूध टाकूया. दूध टाकल्याने ना साखरेचा पाक एकदम पांढरा शुभ्र होतो आणि जे साखरेमध्ये जी एक्स्ट्राची घाण असते ना ती पूर्ण वरती येते, निघून जाते, ती काढायची असते आपल्याला. हे बघा, आता ना तुम्हाला दिसत असेल साखरेची घाण कशी वरती दिसते बघा. ही आपण हळूहळू ना चमच्याच्या साहाय्याने वरचा फेस आहे ना तो काढून घेऊया अशा प्रकारे. बघा, आपला किती मस्त पांढरा शुभ्र हा साखरेचा पाक तयार झालेला आहे. आता अजून याला आपण आहे ना 2 मिनिटं शिजू देऊया, होऊ देऊया, अजून झाला नाही आहे हा. आता आपला पाक झालेला आहे. आता हे पाक झाला आहे की नाही चेक करण्याची एक ट्रिक आहे. प्लेटमध्ये पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये थोडासा पाक टाका. आपल्याला हा गोळीबंद पाक करायचा आहे, गोळी तयार झाली पाहिजे पाकाची. बघा, अशी गोळी तयार झाली पाहिजे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा तुम्ही, अशा प्रकारे गोळी तयार झाली की समजायचा आपला पाक हा तयार आहे. आपण आता गॅस बंद करू आणि जे आप्पे पात्र आपण तयार केलं होतं ना त्याच्यामध्ये ते थोडं थोडं चमच्याच्या साहाय्याने आपण सर्व मिश्रण टाकून घेऊया. मी एक खाना सोडून एक खाना टाकत आहे. पाकामध्ये कलर टाकून मी दुसऱ्या कलरचे त्यात टाकणार आहे. हे बघा, मी ऑरेंज कलर टाकलेला आहे पाकामध्ये, उरलेल्या पाकामध्ये. आता हा कलर व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि हेही टाकून घेऊ. 5 मिनटं थंड झालं ना की बघा हे आपोआप निघतात. थोडंसं त्याला आपण तूप लावलं होतं ना म्हणून याला जास्त हे लागलं बघा, थोडंसं हे केलं की लगेच निघतात त्या. एकदम झटपट अगदी 5 मिनिटांमध्ये तुमच्या या गुढीला लावण्यासाठी गाठी तयार होतात. सर्व प्रकारे असं आपण काढून घेऊया चमच्याच्या साहाय्याने. हे बघा मंडळी, आपल्याला गुढीला लावण्यासाठी ही साखर गाठीची माळ तयार आहे. कशी वाटली तुम्हाला मला कमेंट करून सांगा. बाहेरून आणण्यापेक्षा हे घरच्या घरी तुम्ही अगदी 5 मिनिटात 2 ते 3 साहित्यामध्ये बनवू शकता. कशी वाटली माझी रेसिपी चला तर मग मंडळी, तुम्हीही येत्या गुढीपाडव्याला अशा घरी बनवा या गाठी. माझी ही साखर गाठीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.